शरीरामध्ये आतमध्ये जे नकोय ते शरीर बाहेर काढून टाकतं, यालाच ॲलर्जी असं म्हणतात. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. वातावरण बदललं, खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात, पदार्थ बदलतात आणि त्यापासून होणारे त्रास देखील बदलतात. खाण्यापिण्यातल्या काही पदार्थांची काही जणांना ॲलर्जी असते. ॲलर्जी या शब्दाचा अर्थ असात्म्यता असा होतो, पूर्ण संस्कृतमध्ये करायचं ठरवलं तर. व्यावहारिक स्तरावर जर ॲलर्जीचा प्रतिशब्द शोधायचा ठरवला तर ॲलर्जी म्हणजे अजीर्ण असं म्हटलं तरी चालेल. कोणत्या कोणत्या प्रकारची ॲलर्जी असते? काही वेळा काही डिओडोरंट किंवा काही क्रीम किंवा काही फेशियल मसाज करून घेतल्यानंतर, पार्लरमध्ये जाऊन आल्यानंतर, आयब्रोज करून घेतल्यानंतर, डाय केल्यानंतर स्किनला ॲलर्जी येते, चेहऱ्यावर रॅश येते, केसात कोंडा होतो किंवा चेहरा सगळा लाल होऊन जातो. ही एका प्रकारची ॲलर्जी आहे. खाण्यामध्ये काही फूड पॉयझन जर गेलं, अजिनोमोटो आलं किंवा त्या कुरकुरे खाल्ले किंवा लेज खाल्ले किंवा फ्रुटी प्यालं तर बऱ्याच जणांना ॲलर्जी येते. मग अंगावर अशा लादी उठतात, गांधी उठणं असं आपण त्याला म्हणतो. असे सुद्धा ॲलर्जीचे प्रकार बघायला मिळतात. काही जणांना दमा चाळवतो, ही पण एका प्रकारची ॲलर्जी, श्वास घ्यायला त्रास होतो, गोव्याच्या भाषेत खरस मारणं असं म्हणतात. श्वास घ्यायला त्रास, वरचा जीव वर खालचा जीव खाली, तोंड उघडा ठेवूनच श्वास घ्यायला लागतो, अशा पद्धतीत लक्षणं दिसतात. तर काही जणांचं पोट बिघडतं आणि वारंवार 2 नंबरला धावावं लागतं, ही सुद्धा एका प्रकारची ॲलर्जीच म्हटलं तरी चालेल. शरीराला जे नकोय ते शरीर सिग्नल देऊन त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं. ज्या सिस्टीममध्ये जाणार त्या सिस्टीमची ॲलर्जी असं म्हटलं तरी चालू शकेल. या सगळ्याचा मूळ एकत्र विचार समजा करायचा झाला तर आमचे वैद्य PT Joshi असं म्हणतात की ॲलर्जी म्हणजे अजीर्ण. पोटामध्ये जे काही गेलेलं आहे, नाकावाटे फुफ्फुसांमध्ये गेलेलं आहे किंवा स्किनमध्ये येऊन साठलेलं आहे, हे जर शरीराला पचलं नाही, पचवता आलं नाही तर ते या स्वरूपामध्ये ॲलर्जीची लक्षणं निर्माण करतं. म्हणजे पहिल्यांदा कोठा साफ करून घेणं महत्त्वाचं असतं. कुठचीही ॲलर्जी असली तरी त्याला 3 दिवसाचा erandel tel देऊन कोठा साफ करणं, 6 चमचे फुल डोस, हाफ डोस लहान मुलांमध्ये असेल तर 3 चमचे, सलग 3 दिवस रात्री झोपताना गरम पाण्याबरोबर किंवा लिंबू सरबताबरोबर, ताकाबरोबर, आंबट पदार्थाबरोबर जरी हे एरंडेल घेतलं तरी चालतं. डोळे बंद करायचे, नाक बंद करायचं, गटागट पिऊन टाकायचं फक्त, आणि जे काय होईल ते दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला कळतं. रात्री झोपताना घेतलं, पहाटे 4 जुलाब होतात, पोट खळखळून साफ होतं. टाकी साफ केली की नळाचं पाणी स्वच्छ येतं असं म्हटलं जातं. म्हणजे काय होईल तर सगळे मूळ दोष जे आहेत हे त्या त्या स्थानांमधनं, लिव्हरमधनं जातील, किडनीमधनं जातील, आतड्यामधनं जातील, रक्तामध्ये आले असतील तर तेही जातील आणि हलकं वाटतं पोटाला. म्हणजे मग काही जी औषधं आयुर्वेदात सांगितलेली आहेत, मग त्याच्यामध्ये काळी मिरी असेल, हळद असेल, आणखीन काही औषधांची नावं सांगता येतील, ही औषधं आपल्याला नंतर घेता येऊ शकतात. सगळ्या प्रकारची ॲलर्जी याच्यातनं कमी होते का? हो, अगदी सगळ्या प्रकारची. त्याला आणखीन एक पंचकर्म करावं लागतं, ते म्हणजे रक्तमोक्षण.
रक्तमोक्षण केलं की स्किनमध्ये असलेली आणि त्वचेच्या अंतर्गत असलेली ॲलर्जी ही पण नाहीशी होते. म्हणजे पहिल्यांदा 3 दिवसाचं विरेचन आणि त्यानंतर रक्तमोक्षण जर करून घेतलं, आता हे कोणाकडनं करणार, तर तुमच्या जवळचा पॅथॉलॉजिस्ट मित्र ज्याला ती सुई आत कशी घालायची हे माहिती आहे त्याच्याकडनं, ऑथोराइज पर्सनकडनं जर तुम्ही रक्तमोक्षण करून घेतलं तर फायदा होईल. नाहीतर जवळपास पंचकर्म करणारे जे वैद्य असतात त्यांच्याकडे जायचं आणि त्यांना सांगायचं की आम्हाला असं असं रक्तमोक्षण करून घ्यायचं आहे, आपण करू शकाल का? मग ते इथे असा एक कप बांधतात आणि सुई टाकून शरीरातलं रक्त काढून टाकतात. त्यासाठी काही पूर्वकर्म करावं लागतं, काही पश्चात कर्म करायला लागतं, ते ते वैद्य तुम्हाला सांगत जातील. त्याप्रमाणे तुम्ही हे रक्तमोक्षण आणि विरेचन जर केलं तर खूप चांगला फायदा होतो. फक्त त्याचे काही नियम आहेत, ते ते त्या वैद्यांना विचारलं तर ते चांगल्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सविस्तरपणे सांगतील. म्हणजे जड काही जेवायचं नाही, फार उन्हात फिरायचं नाही, फार वारा घ्यायचा नाही, अशा पद्धतीने जर केलं तर ते चांगलं होतं. शरीरामध्ये आतमध्ये जे नकोय ते शरीर बाहेर काढून टाकतं, यालाच ॲलर्जी असं म्हणतात. उलट हे चांगलं लक्षण आहे. जसा मागचा समुद्र त्याला आतमध्ये जे नकोय ते बाहेर किनाऱ्यावर आणून टाकतो. तुम्ही आतमध्ये प्लास्टिकची बाटली टाका, चप्पल टाका, चेंडू टाका, कचरा टाका, थर्माकोल टाका, ते सगळं किनाऱ्याला येऊन अडकणार आहे. तसं शरीरामध्ये डायजेशनमध्ये जे पचलेलं नाही आहे ते शरीर काय करतं, त्याला जवळच्या मार्गाने बाहेर आणून टाकतं. मग ती ॲलर्जिक सर्दीसुद्धा असू शकते, ज्याला ॲलर्जिक रायनायटिस म्हणतात. त्याचंच पुढचं रूप न्यूमोनिया असतं, त्यालाच काही वेळा अस्थमा असं पण म्हटलं जातं. मग ते त्वचेमधनं गेलं, डोळ्यांमधनं आलं, स्किनमधनं, तुमच्या पोटातनं जर बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तर त्याला वेगवेगळ्या प्रकारची रूपं वेगवेगळी मिळत जातात. चिकित्सा सगळ्यांची एकच आहे, विरेचन आणि रक्तमोक्षण. अपुनर्भवमध्ये परत रोग होऊ नये यासाठी काय करायचं, तर भारतीय जीवनशैली आणि याविषयी आपण जे सांगतो ते सगळे आहाराचे नियम आणि जेवणा खाण्याच्या वेळा पाळणं आणि मस्त आयुष्य सकारात्मक रीतीने जगणं हे सगळ्यात सोपं आहे. एवढं जरी करता आलं तरी तुम्ही या सगळ्या प्रकारच्या ॲलर्जीतनं मुक्त व्हाल अशी खात्री वाटते. धन्यवाद.